मनरेगातून जलतारा.
पाच फूट आकाराची मी काडी तयार केली. पाच बाय पाचची दोरी बांधून घेतलेली आहे.
मी या राखेनं आता हे आखणी करून घेतो. नमस्कार, मी रविंद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक. माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक, Egs Ingole Sir YouTube चॅनलचे कंटेंट क्रिएटर आपले स्वागत करतो. आता जलतारा आपण कशा पद्धतीने करायचं आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे माझं स्वतःचं जॉब कार्ड आहे. मी स्वतः माझ्या शेतामध्ये जलतारा शोचखड्डा करण्यासाठी हे रीतसर एक अर्ज केलेला आहे. त्या अर्जाला सात बारा आठ जॉब कार्डची प्रत, आधार कार्ड आणि बँक पासबुक जोडलेलं आहे. आणि काम करण्यापूर्वी याचं जिओ टॅगिंग, उद्या जिओ टॅगिंग पण होणार आहे. काम चालू असताना त्याचं जिओ टॅगिंग आणि काम पूर्ण झाल्यावर जिओ टॅगिंग, ठीक आहे. तर हा जो जलतारा जो शोचखड्डा आहे, जो येणारा इकडचं पाणी आहे हे इथून वाहून जाते. आम्ही तसे पहिले दगडं टाकलेले होते, आता आम्ही इथे जलतारा करणार आहे. पाच फूट लांब, पाच फूट रुंद आणि सहा फूट खोल, हे पाहत असाल अशा पद्धतीने आपल्याला जलतारा इथे करायचा आहे, ठीक आहे. तर यासाठी आम्ही चुना नव्हता तर राखोंडीनं आम्ही ही आखणी करून घेतली. ही दो दोरीसुद्धा आपण व्यवस्थित बांधलेली आहे. हे टिकाव फावडं आणि टोपलंसुद्धा आहे, घमिलं म्हणता तुम्ही, हे टेपसुद्धा आहे. आणि खूप घाम येते, घाम पुसण्यासाठी गमछासुद्धा आणला तुम्ही, त्याला म्हणता यांना. बघा, आपण हे जे पुस्तक लिहिलेलं आहे या पुस्तकामध्ये जलतारा हे एक धडा आहे, पाठ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण चांगली माहिती दिलेली आहे. नेमकं जलतारा आपल्याला घ्यायचा असेल तर त्याचे निकष काय आहे, कोणकोणते कागदपत्र लागतात आणि जेणेकरून आपल्याला अकुशल जे मजुरी आहे ते लवकरात लवकर मिळेल, तर त्यासाठी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने याच्या या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. हे मनरेगाचं एक खूप चांगलं मी पुस्तक लिहिलेलं आहे. हे जर पुस्तक वाचलं तर तुम्हाला जलतारा कसा करावा या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती मिळेल. आणि माझ्या श्रमानं मी जलतारा करणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे बघा, आमच्या इकडे असे टोळगोटे आहेत, हे टोळगोटे जेणेकरून याची माती होणार नाही, झिंज होणार नाही, असे दगडंसुद्धा याच्यामध्ये मी टाकणार आहे की जेणेकरून माझ्या या जलताऱ्या जलताऱ्यामध्ये जे वाहून जाणार त्याला अपदाव म्हणतो आपण. जे अपदाव होणारं पाणी जे आहे हे इथेच थांबणार आहे आणि पलीकडे जे आहे पलीकडचा भाग तिथे आमचं थोडं पाणी धरते, आपण चिबड म्हणतो, ते चिबडते. तर त्याच्यात त्याच्यातसुद्धा आम्ही तिकडे दोन जलतारा करणार आहे की जेणेकरून आमचे चिबड पण होणार नाही आणि याच्यामध्ये ओलावा पण टिकून राहील.
विहिरी विहिरीची पण पातळी वाढला वाढेल. आणि माझं पहिले जे आहे की दोन एकर आम्ही गहू किंवा हरभरा करत होतो, आता माझं तीन एकर पण या तीन जलताऱ्यामुळे हे होणार आहे. मीही केलं, तुम्हीही करा.